नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विक्की पाटील, खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, गणेश पाटील यांच्या गोट्यामध्ये परत टॉपच्या HF गाई विक्रीसाठी आलेल्या आहेत. ज्या पण शेतकरी बांधवांना चांगल्या दुधाच्या आणि टॉपच्या गाई जर खरेदी करायची असेल, गाभण गाईची अंगाची सडाची बोली असणार आहे आणि वेलेल्या गाईची आपल्याला लाईव्ह मिल्किंग चेक करून देणार आहे. तर मित्रांनो, यांच्या दावणीला कमीत कमी रोज 20 ते 25 गाई उपलब्ध असतात प्युअर क्वालिटीच्या. तर मित्रांनो, कमीत कमी 20-25 प्लस दुधाच्या गॅरंटीच्या गाई असतात. ज्या आपण शेतकरी बांधवांना खरेदी करायची असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून गणेश पाटील साहेबांचा नंबर टाकलेला असो, तर तुम्ही कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. पाहू शकता आपण या ठिकाणी गोट्यामध्ये क्वालिटीच्या गाई आलेल्या आहेत मित्रांनो. आणि मंगळवार आणि बुधवार तुम्हाला महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध लोणी मार्केटमधून गाई खरेदी करून देतील. आडे दिवस जर आले तर त्यांच्या गोट्यामधून तुम्हाला टॉपच्या गाई खरेदी करून देतील. पाहू शकता आपण या ठिकाणी गायींची क्वालिटी एक नंबर, मोठ्या मापाची ABS गाई आहेत मित्रांनो. तुम्हाला जर वातावरणामध्ये सूट होत नसेल तर तुम्हाला कमी टक्केवारी पण गाई खरेदी करून देतील. अतिशय सुंदर व्यवहार आहे. आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्या महाराष्ट्रातील प्रत्येक भागातून शेतकरी बांधव यांच्याकडे जात आहेत गाई खरेदीसाठी. आणि मित्रांनो, MP, Gujarat, Karnataka, Hyderabad अशा ठिकाणी पण हे गाई खरेदीसाठी येतात शेतकरी बांधव. पण तुम्ही जा मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवा. पाहू शकता आपण या ठिकाणी गायींची क्वालिटी हे एक नंबर, मोठ्या मापाच्या गाय आहेत, सुंदर गाय आहेत, फुल गॅरंटीच्या गाय आहेत मित्रांनो. आणि एक नंबर व्यवहार पण गणेश पाटील साहेबांचा. तुम्ही पण जा आणि खरेदी करा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेतकरी बांधवांमध्ये हा व्हिडिओ पोचला पाहिजे. कारण मित्रांनो, बरेच शेतकरी बांधवांना आपण व्हिडिओमध्ये व्यवस्थित गाई दाखवल्यात आणि तिथं गेल्यानंतर समक्ष गाई तुम्ही पाहणार आहेत, व्यवहार करणार आहेत आणि रिजनेबल किमतीत एकदम शेतकऱ्याला परवडेल अशा किमतीमध्ये. पाहू शकता आपण या ठिकाणी पूर्ण कमीत कमी 20-25 गाई रोजच्या अवेलेबल असतात त्यांच्याकडे. कधी पण जा, 24 घंटे तुम्हाला त्या ठिकाणी गाई उपलब्ध असणार आहेत. पाहू शकता गोट्यामध्ये निवांत व्यवहार करा, अतिशय सुंदर व्यवहार होतो या ठिकाणी. पाहू शकता आपण या ठिकाणी. तर खरेदी करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.